बरोबर काम कर रे भाई.
संजय भाऊ.
बोला ना योगेश भाऊ.
काम होतं, थोडी पैशाची नड होती. पोराला यात्रेला जावायचं आहे.
अरे योगेश भाऊ, तुम्ही जर अगोदर बोलला असता तुम्हाला नक्की पैसे दिले असते. आत्ताच मी माझ्या बोटीचं काम चालू केलंय, नाही जमणार.
चालतंय भाऊ.
काय यांना 17 वेळा पैसे द्यायचे यार. तर मित्रांनो, तुमचा भाऊ पैसे देईल त्याला किंवा नाही देईल ती नंतरची गोष्ट आहे, पण त्याआधी बघू ह्या व्हिडिओची शूटिंग कशी झाली. तर मित्रांनो, हा जो सॉन्ग आहे तो एकवीरा आईवरती आहे आणि हे जी सत्य घटनेवरती आधारित हा व्हिडिओ आहे, कारण की ज्यांनी हा सॉन्ग लिहिलेला आहे, ज्यांनी हा सॉन्ग डायरेक्ट केलेला आहे, त्यांच्या निगडीत हा सॉन्ग आहे, म्हणजे त्यांच्याबरोबर असा हादसा झाला होता. आणि ह्या रुपमताई आहेत आणि रुपमताईंच्या हजबंड लाभेश पाटील भाऊ आहे, त्यांच्याच चॅनलवरती हा सॉन्ग आहे. आणि ह्या ताई ज्या आहेत त्यांनी खूप छान अशी भूमिका केली आहे एक आई एकवीराची. आणि इथे दोघे दोघे जण आपले मेकअप करतायत, तर प्रतिभाला काय प्रॉब्लेम नाही ना. ह्याच्या अगोदर मी हा व्हिडिओ असा टाकला होता छोटा, तर खूप जणांचे कमेंट आले की प्रतिभाला काय प्रॉब्लेम नाही ना, दोघे दोघे जण मेकअप करतायत. तर प्रतिभाला ह्या गोष्टीचा काय प्रॉब्लेम नाही, पण प्रतिभाला त्या गोष्टीचा प्रॉब्लेम लय होतो. तर चला, हा प्रॉब्लेम तर होतच राहणार आहे लाईफमध्ये, इकडून तिकडून कसा ना कसा, कारण की शेवटी बायको आहे, नवरा आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी होतच राहतात. इथे चालू आहे आपल्या गाण्याचे शूटिंगचं काम चालू होतं आणि इथे आपला मेकअप चालू होता. आणि मेकअप कधी आपल्याला करायला असं आवडत नाही, असं जास्त ऑड वाटतं थोडंसं. आणि इथे एकवीरा आईचा रूप ह्यांनी धारण केलेलं आहे, त्याच्यामुळे ह्यांचा मेकअप वेगळा आहे थोडासा. आणि इथे अर्चनाताईंनी खूप साऱ्या सिरियलमध्ये बोला, मूवीजमध्ये बोला किंवा अशा खूप साऱ्या कार्यक्रमामध्ये खूप साऱ्या बोलतात ना की शोजमध्ये ह्यांनी काम केलेलं आहे. आणि खूप छान वाटलं ह्यांना बघून, कारण ह्यांच्याबरोबर आई केळंबा हा सॉन्ग माझा पहिला सॉन्ग होता ह्यांच्याबरोबर. तर आज आम्ही पुन्हा एकदा भेटलेलो आहे. ह्याच्या अगोदर पण अजून एक सॉन्ग झाला, गुलाल उर्वीन, हा गुलाल उडतोय सॉन्ग आहे. आणि योगेश भाऊ एकदम कायदेशीर मोच्या बिच्या टाईट करून यार. आणि आपले भाऊ आहेत कॅमेरामन, कडकमध्ये एकदम खूप छान असा शूट केलं आहे. आणि इथे खूप ऊन होतं तरीसुद्धा आपण तुम्हाला माहिती आहे आपल्याला दुनियाची घाई असते. आणि इथे तुमच्या भावाचा सीन होता, हे बघा. आणि इथे बैलगाडा खूप दिवसानंतर बघितला बाबा असं चालताना रोडवरती. आणि इथे मूवीची सीन तुम्ही पिक्चरचा, आपलं पिक्चरचा बोलते, सॉन्गचा सीन होता. मित्रांनो, एक गोष्ट नोटीस केली मी, हे जे आर्टिस्ट आहेत, हे जे डान्स कलाकार आहेत, हे खूप म्हणजे खूप ह्यांची मेहनत असते. इथे खूप सारे टेक यांना घ्यायला लागतात. आणि म्हणजे थोडं तरी ह्या 6 जणांमधून जरा तरी कोणी चुकीचं केलं तर ह्यांना पुन्हा एकदा तेच करावं लागतं. आणि खूप छान असं हे लोकं पटकन कॅच करतात कोणती पण स्टेप. आणि इथं खूप ऊन होतं असल्या कारणाने मी पण एका साईडला उभं होतं, माहीत नाही हे लोकं कसे एवढ्या उन्हामध्ये डान्स करत होते, पाय भाजत होतं. माझा थोडासा सीन होता इथे, तर माझा पाय भाजत होता म्हणून मी आपले सॉक्स घालून ठेवले होते. आणि या ताईला अचानक भयानकमध्ये चक्कर आली का काय आली ते मला माहिती नाही, पण इथे जे गाणी वगैरे सगळं डान्स प्रॅक्टिस होते आणि इथे आमची मज्जा होत होती, कारण आमचा अजून टाईम आहे आमचा सीन घेण्यासाठी, त्याच्यामुळे आम्ही इथं फुल टाईमपास करत होतो. फुल एकदम खूप मज्जा मज्जा आली अलिबागला. आणि इथे योगेश भाऊचा, इथे माझा सीन, इथे म्हणजे सगळं मी बघत होतो. मला ॲक्च्युली कसं हे नवीन नवीन असल्याकारणाने मला पण थोडंसं थोडं म्हणजे लाजल्यासारखं वाटत होतं एवढ्या सगळ्यांसमोर, तरीसुद्धा आपण थोडीशी ट्राय केली. तर आपला सीन अजून खूप नंतर आहे, तोपर्यंत तुमचा भाऊ थोडासा साईडला केसा बिसा कायदेशीर एकदम टकाटक केली आणि आपला इथे सीन होत होता. सीन होत होता याच्या कारणाने आपला एक छोटीशी लिरिक्स होती, ह्याच्यामध्ये लिपसिंग करायची होती. त्यासाठी पण मला खूप टाईम लागला ह्या गोष्टीसाठी. म्हणजे कॅमेरामन भाऊला जसं पाहिजे तसं टेक मिळत नव्हता आणि ते जागा थोडीशी शॉर्ट असल्याकारणाने त्याला पण बरोबर सेटिंग करता येत नव्हतं. तर ठीक आहे, खूप छान असा सॉन्ग तुम्ही नक्की बघाल. आणि अचानक भयानकमध्ये असं कळलं की अर्चनाताईचा बड्डे पण होता. तर अर्चनाताईचा बड्डे आम्ही त्यांना न सांगता इथे सेलिब्रेट केलेला आहे. खूप छान असे आनंदाचे अश्रू त्यांच्या डोळ्यामधून येत होते, कारण की त्यांना असं वाटलं पण नव्हतं की आमच्या लक्षात आहे की तुमचा बड्डे आहे. तर पुन्हा एकदा अर्चनाताईंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, कारण ह्यांनी आमच्याबरोबर पहिला सॉन्ग केला होता आई केळंबा. तर खूप छान असा एक्सपिरियन्स, जरा पण नो ॲटिट्यूड नो घमंड ह्या हिशोबाने त्या ताई होत्या, म्हणून खूप छान वाटलं. आणि ते हे जो सीन घेताना ह्या ज्या ताई आहे रूपम ताई, त्यांच्या डोळ्यामध्ये ते गुलाल किंवा ते धूर वगैरे असतं ना, तो थोडासा गेलेला आहे. तिथे थोडासा आम्ही थांबलो होतो शूटच्या दरम्यान. खूप असा त्रास झाला ह्यांना त्या डोळ्याला ह्या गोष्टीसाठी, कारण की हे धूळ वगैरे हा जो धूर आहे त्याच्यामुळे आणि केमिकल असतं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही एन्जॉय केला ह्या सॉन्गवरती, तुम्ही बघू शकता.
नाव आईच ये ओठान, उदो उदो तिचे नावान, तुझ्या मायेची सावली अशीच राहू दे गो, तुझ्या मायेची सावली अशीच राहू दे गो. माझे आईचे पालखीला आज गुलाल उरतय गो, माझे आईचे पालखीला आज गुलाल उरतय गो.
तर मित्रांनो, तुमच्या भावाने त्या भावाला पैसे दिले का नाही हे तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये नक्की कळेल. तुम्ही व्हिडिओ नक्की बघा लाभेश पाटील चॅनलवर.